नमस्कार, कसे आहात? मी शीतलू, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर पहा, आज आहे मंडे आणि आज आम्ही चाललेलो आहोत कृष्णाई वॉटर पार्कला. तर आम्ही दोघं आहोत आत्ता.
हाय, चला वॉटर पार्कला, उन्हाळ्यात थंड
थंड. आणि चला म्हटलं आता उन्हाळ्यात कुठेतरी जायचं होतं, प्लॅनिंग करायचं होता, परंतु प्लॅनिंग आता काही झालं नाही आणि मुलांसाठी चाललोय आम्ही शक्यतो वॉटर पार्कला. चला तुम्ही पण वॉटर पार्कची मजा घेण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, आज आमच्याकडे आहे वोटिंग, तर वोटिंग करून आम्ही चाललेलो आहोत. तुम्ही केलं का वोटिंग?
वोटिंग बघा, तुम्ही पण करा,
तुम्ही पण करा. वोटिंग आहे आणि तुम्ही वोटिंग केलं का नक्की सांगा. तर आम्ही आधी सकाळी सकाळी ते काम केलेलं आहे. आपलं एक मत, माझे मत माझा अधिकार. तर तुम्ही तुमच्याकडं मतदान झालेलं आहे का तर नक्कीच सांगा तुम्ही, आणि जर केलं नसेल तर नक्कीच करा. तर चला आता आम्ही इकडं आहे दोघंजणं आणि दाद्या आणि जानू त्यांची गाडी पुढे गेलेली आहे, आम्ही त्यांच्या पाठोपाठ आहे. तर चला आपण जाऊया आणि तुम्ही पण चला आमच्याबरोबर ती एन्जॉय करायला. कृष्णाई वॉटर पार्कला चाललेलो आहोत आम्ही, तर तुम्ही पण या किंवा तुमच्या जवळच्या आसपासच्या वॉटर पार्कला जा, उन्हाळ्यात मज्जा घ्या, उन्हाळ्याची सुट्टी आहे. ठीक आहे, तर चला आता तुम्हाला दाखवते मी. तर चला मित्रांनो, आता आपण आलोय खडकवासला धरणा शेजारी. आता मी तुम्हाला दाखवते खडकवासला धरण. चला पहा आता खडकवासला धरण इकडं आहे, खडकवासला डॅम. आणि इकडे पाहताल तुम्ही तर पाणीच पाणी, पाणी.
मस्त थंडगार निळं पाणी आहे बघा पुण्याचं.
आणि बघा खडकवासला धरण आहे सगळं, खूप छान आहे. आणि धरणात पाणी आहे. कालचा जो पाऊस झालाय, कालचा परवाचा, त्यामुळं पाणी आहे बऱ्यापैकी बरंच आहे का नाही?
धरण हा वाढला पाणी साठा कालच्या पावसाने, लय जोरात पाऊस झालाय,
लय जर 2-3 दिवस झाले आमच्याकडे पाऊस आहे, आज पाऊस नाही बघा.
1.5 तास पाऊस झाला. बघतो आता पाण्याची लेवल किती आहे जरा धरणात उतरून मग तुम्हाला सांगतो.
हे बघा इकडे एक गाडी लागली आपली. ओ दाजींची गाडी इथंच आहे. तर चला आपण आलो आता खडकवासला डॅम वरती आणि मस्त पाणी असं तुम्हाला दाखवत आहे मी. बघा आता इकडं छान गाडी लावली आणि आता इथं जाऊया आपण, बघूया काहीतरी खाऊन घेऊया आधी आणि नंतर पुढे जाऊया. चला.
काय पाहिलं ना खडकवासला धरण, याच खडकवासला धरणाचं पाणी आपल्या पुण्याला, सर्व पुण्याला आहे. आता अगदी एक 5 ते 10 मिनटावरती आपलं वॉटर पार्क आलेलं आहे. आणि हे ऑरेंज कलरची फुलं खूप सुंदर अशी आहे. खडकवासला धरणाचं पाणी इकडं आहे त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगेल मी की लहान मुलांना एक्साइटमेंट असते, उन्हाळ्यात कुठंतरी फिरून यायचं म्हणून आम्ही इकडं आलेलो आहोत. आणि ह्या खडकवासला धरणाचं पाणी तर आपल्या पुण्याला आहे, हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. धरणावरती बसलो, खूप सुंदर असं वाटलं. तर आता डायरेक्ट आपण जाऊया वॉटर पार्कला आणि भेटूया आपल्या पार्कमध्येच.
आलोय आता आपण वॉटर पार्कला पोचलेलो आहे आपण कृष्णाई वॉटर पार्कमध्ये. तर मस्त एक्साइटमेंट आहे, आता तिकीटं काढायची आणि वॉटर पार्कमध्ये जायचं.
तर चला तर एन्जॉय करायला या.
चला तर एन्जॉय करायला.
चला आम्ही आत्ताच आलो, ॲक्च्युली उशीर झाला आम्हाला. आम्ही हे करत होतो, वोटिंग वगैरे करत होतो, त्यामुळे उशीर झाला. पण जाऊ द्या, आता आलेलो आहे. आता चला एन्जॉय करूया मस्त. आता कोण कोण आलेलं आहे तुम्हाला दाखवते मी. तर पहा आता हे आहे कृष्णा वॉटर पार्क. आल्यानंतर इकडं आहे सगळं हे असं पार्किंग पाहू शकताय. आतमध्ये गाडी आणली आपली आणि इकडं पार्क केलेली आहे. दाद्या दिसत नाही ॲक्च्युली, थांबलेलं आहे, उतरलेलं आहे तिकडं. आणि हे आहे आपलं छान असं कृष्णा वॉटर पार्क, लहान मुलांसाठी एन्जॉय करण्यासाठी खूप सुंदर असं आहे. यामध्ये बघा आता वॉटर साईड आहे, वे पूल आहे, आणखीन पाहू शकता तर रेन डान्स पण आहे आणि बरेच नवीन नवीन राईडसुद्धा आलेले आहेत. मी जेव्हा लास्ट टाईम आले होते त्यावेळेसला राईड कमी होत्या, आता खूप सारे आहेत. ठीक आहे, असू द्या. चला तिकीट काढायचं, आतमध्ये जायचं. बाकी डिटेल्स मी आपल्याला व्हिडिओमधून तुमच्याबरोबर ती शेअर करेन, किती तिकीट आहे, काय आहे. तर चला आता जाऊया आपण आतमध्ये. चला जाऊया आपण. कुठं गायब झाले ते आता पाहायचे आपल्याला, तर आता काही दिसतच नाही मला. तर चला आपण जाऊया आतमध्ये. चला आता तर काय करावं लागेल, अगोदर चेंजिंग करावं लागेल आणि तिथून पुढे आपल्याला जावं लागेल. चला आल्यानंतर ना पहिल्यांदा इथं लागतं तिकीट काढायला.
तर आम्ही आलेलो आहे कृष्णाई वॉटर पार्कला.
जानू कुठे रे? ए गप्पे, जानू कुठे? जानू चला बँड आम्ही घातलंय, एंट्री करून आलो ॲक्च्युली. चला आता बाकीची जानूला स्वराला दम नाही, ती गेली दोघं जण आणि ही दोघं इकडे आहेत पाठीमागं लॉकरमध्ये लॉक करून ठेवतात ते सगळं. <laughs> तर चला या पण तुम्ही एन्जॉय करायला सगळे. नाही नाही
खूप खूप एक्साइटमेंट होती.
अयो आबळ आलं,
आम्हाला खूप एक्साइटमेंट होती वॉटर पार्कला यायची, ती आता पूर्ण झालेली.
आला तर जा.
तर चला, ए, चल ये पुढे, ये पुढे, चल, ये. चला तर आता हे आहे लहान मुलांचं छोटस. तर पहा आता लहान मुलं कशी एन्जॉय करतात, जानू आणि स्वरा. चला मी तुम्हाला आधी पूर्ण वॉटर पार्क फिरवते आणि नंतर ना मग मी एन्जॉय करते. तर चला तुम्ही पण माझ्या बरोबर. इकडं आहेत मोठे मोठे स्लाइड आणि इकडं आहे वेपूल. तर बघा या आहेत मोठ्या मोठ्या स्लाइड एकदम. तर इकडे पाहू शकते आता अजून काय ओली झाली नाही. एवढ्या तीन मोठ्या मोठ्या स्लाइड आहे बरं का. 1 2 3 4, 4 मजलीच्या स्लाइड आहे. इकडे सुद्धा मोठ्या मोठ्या मस्त स्लाइड आहे. बापरे, पाहू शकता इकडे सुद्धा मस्त आणि बसायला विहिरी वगैरे आहे. वेपूल वगैरे पण खूप सुंदर आहे. आम्ही लास्ट टाइम येऊन एक 4-5 वर्ष झाले असतील, त्याच्यानंतर ना आता आलोय. नवीन नवीन स्लाइड तयार झालेले आहेत, मस्त सुंदर एक नंबर. तर चला आता मला असं वाटतंय.
लय वेळ लागतोय का?
तिथून जर ओरडलं तरी इथून आवाज येतो पाय. आले आले.
शपथ.
अय शप्पथ. दुधाला भरपूर त्याच्या कामाचं कोणतीच राईट नाहीये.
हे परत आली काय?
Mamma mamma mamma.
हे तर बारकीच आहे पोरगी. तर चला आता सगळे असे पेपरमध्ये गेलेले, सगळे एन्जॉय करतात. मी आपला व्हिडिओ काढत बसले होते, पण म्हणलं आता चला पटकन आता मोबाईल ठेवून देते आणि जाते मी पण मस्त पाण्यामध्ये एन्जॉय वगैरे करते आणि जसं जमल तसा व्हिडिओ घेते. पण एकदा मोबाईल जर लॉकरमध्ये ठेवला तर नाही व्हिडिओ काढणं होत, म्हणून मी मोबाईल लॉकरमध्ये न ठेवता आधी व्हिडिओ शूट केला आणि आता जाते पाण्यात एन्जॉय करायला. बघूया आता कसं काय होतंय. पाण्यात मोबाईल नाही यूज करता येत आणि कुणी मोबाईल घेत नाही, सगळ्यांना एन्जॉय करायचा असतो. त्यामुळे मी पण आता काय करते, जाते एन्जॉय करते, पुन्हा तुमच्याशी नंतर ना बोलते. तर इकडे बघू शकता बॅकला. चला आता पोरं लहान ह्याच्यात आहे, पोरांना सांगितलं होतं एका जागेवर थांबायला. आता पोरांना घेऊन जाऊया, मस्तपैकी छान एन्जॉय करूया. हे बघा हे छोटं, <laughs> हे बघा इकडे सगळे आपली गँग आहे. हाय हाय करा, हाय करा, हाय करा. कशी जाऊ? हा पडलं तर. स्वरा! चला या या या.
चला. ए ए ढकल.
चला. ला, ओ गाडीला.
अय मोये मोये धर मोबाईल खेळायचा आता, चल. तर पाहता आम्ही वॉटर पार्क करून एन्जॉय करून निघालोय आणि आम्हाला लागला पाऊस, घेतला नाही. आणि इकडे बघा आता धरणाचं वातावरण दाखवते, धरणावरती कसला पाऊस आहे खतरनाक. हे पहा, हे आहे खडकवासला धरण, जे की मी तुम्हाला जाताना सुद्धा दाखवलं होतं. पहा पाऊस बघा, खडकवासला धरण पाहू शकताय. बघा आता हे किती पाऊस आहे या साईडला, त्यामुळे धरणातलं पाणी आहे बरं का. चला आम्ही चाललो वॉटर पार्क वरून घरी आणि बघा कसला पाऊस आलाय. आणि हा हे आहे खडकवासला धरण पाठीमागं आणि पाऊस आल्यामुळे मस्त लाटा तयार झाल्यात तिकडं, बघू शकता या ठिकाणी तुम्ही.
कसला पाऊस आलाय.
मस्त सगळं पब्लिक उतरलेलं आहे धरण पाहण्यासाठी. आणि वरती पहा आकाशामध्ये की आभाळ गच्च भरून आले, बॅक साईडने बघू शकता. तर तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की सांगा. गेले 4 दिवस झाले आमच्याकडे पाऊसच पाऊस आहे, मस्त क्लायमेट आहे. चांगला इकडे मस्त सीन दिसतोय, एक नंबर बघ ना आता.
पाणी वाढल्यासारखं वाटतं का सकाळी तिथे खाली होती का?
असेल ना काय होतं. हा खरंच की यार, अहो ते लाटांनी होते हो तसं,
हो, पाणी वाढल्यासारखं वाटतं.
पाऊस नाही आला का एवढा? वाढणारच ना, डोंगराचं पाणी खाली गेलं.
सकाळी सकाळी तिकडे होतं पाणी, ह्याला लागलेलं नव्हतं पाणी.
लाटा तयार होऊन आलं इकडं.
लाटांमुळे आलं असेल का?
बस धरण इकडं आपली बसली जानू. जानू क्या कर रही तू? हे पहा सकाळी पाणी जास्त नव्हतं, आता पाणी खूप सारं आलेलं आहे. चला आम्ही चाललोय घरी, आता आलोय पाऊस. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. भेटूया असाच एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.